हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही आता सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आम्ही रत्नागिरीमध्ये आहोत आणि मस्तपैकी कंदील आहेत हे बघा. तर आता कंदील आपण घ्यायला आलो आहे. त्याच्याबरोबर पंत्या वगैरे आहेत, खूप साऱ्या डिझाईन आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये दिवाळीमध्ये आपण ह्याच्यामध्ये दिवेसुद्धा लावू शकतो. हे सगळे मातीपासून बनलेले आहेत, हे बघा सगळे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान छान कंदील लागले आहेत रत्नागिरीमध्ये. बघू शकता किती मस्त मस्त असे कंदील आहेत. आणि ना आवाज खूप आहे, त्याच्यामुळे मी पुढे जरा धरलं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा इकडे ना मातीचे सुद्धा छान छानपैकी मस्तपैकी अशा पंत्यासुद्धा आहेत वेगवेगळ्या कलरच्या बघा. सो मस्तपैकी बघा पूर्ण आहे ना, पूर्णच्या पूर्ण तिथून जी लाईन स्टार्ट होते ना ते बघा फुलपर्यंत सगळे कंदीलच कंदील आहेत. आणि सगळे हँडमेड आहेत, असं सगळे बनवलेले आणि जास्त करून वेल्वेटचे वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. तर इथे बघू शकता आम्ही घ्यायला आलोय म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. या साईडला पण खूप सारे कंदील आहेत बघा, इकडे पण खूप म्हणजे खूप सारे कंदील आहेत. पण हे सगळे ना असे ह्याच्यावाले आहेत बघा, हे वरचे दिसतात ना हे सगळे वेल्वेटचे वगैरे आहेत. तर वेल्वेटचे पण खूप छान दिसतात कंदील. तर आम्ही पण कंदील घ्यायला आलोय. हे बघा इकडे पण आहेत ना, हे सगळ्यात मोठेवाले कंदील आहेत. हे बघा हे सगळे मोठे मोठे कंदील आहेत. आणि हे बघा इकडे पण आहेत. हा बघा हा येल्लोमध्ये पण आहे ना, सगळे मोठमोठे कंदील आहेत. आणि जेवढे बघाल ना तेवढे भारी भारी आहेत. त्याच्यामुळे ना हे बघा, हे बघा इकडे पण आहेत. सो हे जे कंदील आहेत ना एक एक म्हणजे बघायला एकदम भारी आहे. त्याच्यामुळे ना कन्फ्यूज होते की कुठलं घ्यायचं कुठलं नाही. आणि बघा सगळे मातीपासून बनलेली सगळी वस्तू आहेत इकडे. हे बघा, हे बघा पूर्ण मातीच्या वस्तू आहेत. हे बघा सगळे आहेत, दिव्यांपासून ते सगळे. हे बघा, हे बघा सगळीकडे कंदील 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 कंदील. हे सगळ्यात मोठेवाले कंदील आहेत. इकडे सगळे जे आहेत ते मोठेवाले कंदील आहेत. हे बघा हे पण मोठे मोठे कंदील आहेत. सो हे जे मार्केट आहे ना, म्हणजे आता रत्नागिरीमध्ये ना जे हायवे आहेत ना, सो हायवेला वगैरे पण खूप सारे तर असे ना सगळे हायवेला हे सगळी दुकानं आहेत आणि सगळे गरीब लोक आहेत. सो सगळे हँडमेड बनवलेले आहेत. त्याच्यामुळे ना हे खूप जण आहे बघा, पूर्ण लाईनच्या लाईन आहे पूर्ण. हे बघा मस्त मस्त आपल्याकडे हे पण आहेत छानपैकी. हे बघा पंत्यासुद्धा आहेत. तर आता बाजारामध्ये ना सगळीकडे रांगोळी पंत्या वगैरे सगळे बघा. आता आम्ही इकडे हे घेतोय, सगळ्या मातीपासून बनलेले आहेत.
ते कसं आहे हो?
माती काय बेटा?
नाही नाही, कलर कलर.
150 का?
तर काल आम्ही रत्नागिरीच्या मार्केटमधून कंदील आणला होता. तर हा बघा, मस्तपैकी पिंकमध्ये वेल्वेटमध्ये आहे. आणि काल ना खूप व्हरायटी होती, खूप म्हणजे खूप कंदिलामध्ये व्हरायटी होती. तुम्हाला जसा पाहिजे तसा कंदील म्हणजे घेऊ शकता तुम्ही रत्नागिरीला. सो रत्नागिरीच्या जेव्हा तुम्ही मेन बाजारपेठेत जरी आलात तरी तिथून सुरुवातच होते. आणि आता कसं दिवाळी आहे, तर प्रत्येकाच्या जे काही दुकानं असतात छोटी मोठी, त्यांच्या दुकानापासूनच सुरुवात होतात. पण जे रस्त्याच्या एकदम कडेला असतात ना, जे एकदम गरिबी लोकं असतात, ते पणत्या म्हणा किंवा हे कंदील म्हणा, ते घेऊन बसलेले असतात. तर खूप असतात, खूप व्हरायटी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी व्हिडिओ केला, छोटा व्हिडिओ आहे, सो बघा तुम्ही. आणि काळोख होता रात्री. आणि हा बघा, मस्तपैकी आम्ही पिंकमध्ये घेतलेला आहे. आणि हा पूर्ण वेल्वेटचा आहे, म्हणजे वेल्वेटचं कापड आहे आणि त्याच्यापासून हा कंदील बनलेला आहे. तर आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हे बघा, आज आम्ही सगळे डेकोरेशन वगैरे करणार आहोत. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवूया कंदील. आणि तुम्ही जर रत्नागिरीला वगैरे गेलात तर तुम्ही डीमार्टला पण जाऊ शकता, तिथे डीमार्ट पण आहे. सो गर्दी खूप आहे, कारण की आता सीझन आहे त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला कंदील वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. एकदम स्वस्त आणि जसं तुम्हाला पाहिजे तसं मिळेल. आणि मेन म्हणजे व्हरायटी खूप आहे, तर जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळेल. सो हा बघा, आम्ही छानपैकी कंदील आणलेला आहे आज, म्हणजे काल आणलेला आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर हा बघा वेल्वेटचं. आणि जर तुम्हाला वेगळामध्ये जरी हवं असेल तरी आहे. आणि मेन म्हणजे जसे व्हरायटी म्हणल्या म्हणजे जसे तुम्हाला आकार पाहिजे, चांदोळीमध्ये पण आहे, अशामध्ये पण आहे, खूप म्हणजे खूप व्हरायटी आहे. तर आम्ही काल गेलो तर म्हटलं चला आणलं. सो चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.